नमस्कार, शासन जरा यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यासाठी आली आताची मोठी आनंदाची बातमी, ती म्हणजे सरकारी कर्मचाऱ्याच्या महागाई भत्त्यात 3 टक्क्याची वाढ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. माहे जानेवारी 2025चा महागाई भत्ता अखेर निश्चित झाला आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्याच्या डीएमध्ये माहे जानेवारी 2025 पासून 3 टक्क्याची वाढ होणार आहे. प्राप्त माहितीनुसार ऑल इंडिया ग्राहक निर्देशकानुसार डीएमधील वाढ निश्चित झालेली आहे. डीए वाढ ही AICPIच्या निर्देशकानुसार निश्चित करण्यात येते. माहे जुलैचा महागाई भत्ता निश्चित करताना जानेवारी ते जूनपर्यंतच्या AICPIचा विचार केला जातो, तर जानेवारीचा DA निश्चित करत असताना माहे जुलै ते डिसेंबरपर्यंतचा AICPI निर्देशांकाचा विचार केला जातो. नुकतीच केंद्रीय कामगार मंत्रालयाकडून माहे डिसेंबर महिन्याचे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आले आहे. यामध्ये माहे डिसेंबर 24चा निर्देशांक हा 143.7 इतका आहे. माहे जुलै ते माहे डिसेंबर 24 पर्यंतच्या निर्देशांकाचा विचार करता सरकारी कर्मचाऱ्याच्या डीएमध्ये 3 टक्क्याची वाढ निश्चित झालेली आहे. डीए वाढीचा प्रस्ताव केंद्रीय वित्त मंत्रालयाकडून महागाई भत्ता वाढीचा प्रस्ताव तयार केला असून मंत्रिमंडळाच्या मंजुरीसाठी पाठविण्यात आला असल्याची माहिती प्रसारमाध्यमानुसार समोर येत आहे. डीए वाढ व फरकाची रक्कम मिळणार. केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना पुढील महिन्यात 3% डीए वाढ म्हणजेच एकूण 56% दराने महागाई भत्त्याचा लाभ माहे जानेवारी 25 पासून फरकासह मिळणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी माहे जानेवारी 25चा महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.